मग फिरवता येते ना इकडे तिकडे.
विठ्ठल रुक्मिणीचा आहे. कौंडण्यपूरला येत असतेच मूर्ती.
मी जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या पारडीत वाडा मिठ पीठ, सुखी संसार तुमचा होईल नीट. जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीत वाडा कुणी गहू, सुखी राहो तुमचे बहीण भाऊ. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीत वाडा कुणी डाळ, आनंदी राहो तुमचे बाळ. जोगवा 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 जोग वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीत वाडा कुणी तांदूळ, भवानी आईचा करूया गोंधळ. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. माझ्या परडीत लावा हळदी कुंकू, माझ्या परडीला लावा हळदी कुंकू. जोगवा मागाया आली सखू संत सखू, जोगवा मागाया आली संत सखूबाई. जोगवा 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 वाडमाय जोगवा, जोगवा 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 वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा, अंबाबाई भवानीचा वाडमाय जोगवा. अंबा माता की जय. सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. जय माऊली.